आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
गवळीवाडा युवक राकेश राजेंद्र घुगरे यांची सीआरपीएफमध्ये निवड. धुळे शहरातील मोगलाई येथील गवळीवाडामधील राजेंद्र घुगरे यांचे चिरंजीव व ठाम मत मराठी न्यूजचे मुख्य संपादक व युवा उद्योजक सुनील उदगीर यांचे मावस बंधू राकेश राजेंद्र घुगरे या युवकाची सीआरपीएफमध्ये भरती होऊन देशसेवा करण्याचं स्वप्न साकार झालंय. राकेश घुगरे यांची सीआरपीएफमध्ये निवड झाल्याने मोगलाई परिसरातील गवळी समाजाच्या व मित्रपरिवाराच्या वतीने डीजे लावून गुलाल उधळून मोगलाई परिसरात जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राकेशचे वडील म्हणाले की, मी आज माझ्या मुलाला देशसेवेसाठी अर्पण करतो, तो लवकरच देशसेवा करण्यासाठी कर्तव्यावर रुजू होणार, अशा भावना राकेशचे वडील यांनी व्यक्त केल्या आहेत. तसेच यावेळी त्यांना आनंदाचे अश्रू अनावर झाले होते. यावेळी राकेशच्या आत्या म्हणाल्या की, राकेशने कोणत्याही प्रकारचे क्लास न लावता घरीच अभ्यास करून सीआरपीएफमध्ये भरती झाला आहे. तो रोज सकाळी लवकर उठून नदीकिनारी असलेल्या मोकळ्या रस्त्यावर प्रॅक्टिस करत होता. तो आमच्यासाठी आज अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या घरातील एक युवक देशसेवेसाठी रुजू होतो आहे. या प्रसंगी मोगलाई भागातील मान्यवरांनी, मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी, गवळी समाजातील ज्येष्ठांनी, पंचमंडळींनी राकेशची निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्यात. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
राकेश राजू घुगरे हे सतत नोकरीसाठी प्रयत्न करत असताना त्यांना आज नोकरी लागली आहे CRP म्हणून नागपूर इथं. तर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आहे. यश आल्यामुळं पूर्ण गवळी समाजाने त्यांचं मोठ्या उत्साहामध्ये सत्कार करून जल्लोष केला आहे.
माझा मुलगा राकेश राजेंद्र घुगरे, त्यांनी 10 वर्षापासून अथक प्रयत्न केले. त्या प्रयत्नांना शेवटी देवाच्या कृपेने यश आलं आणि मी असं जाहीर करतोय, माझा मुलगा मी आज देशासाठी अर्पण करत आहे.
माझा पप्पू राजेंद्र घुगरे या बऱ्याच वर्षापासून प्रॅक्टिस करत होता बा, क्लास न लावता घरी अभ्यास करायचा तो. सगळ्यांचं मार्गदर्शन होतं त्याला वासन आमच्या घराण्याचं नाव उज्ज्वल केलं आणि नागपूरला त्याने फॉर्म भरला, भरपूर ठिकाणी भरला, पण यशस्वी तिथे नागपूरलाच झाला तो वासा. त्याच्या कष्टाला यश मिळाले आणि त्याच्या लहानपणापासून जिद्द होती की मी देशासाठीच का ड्रेस घालेल बाई. तर भरपूर त्याला जॉब आले, भरपूर नोकरी आले, पण त्यांनी कुठलीही नाही केली की देशाचं नाव मला वरती करायचं आणि देशाचाच मला झेंडा फडकवायचा बा. ही त्याची जिद्द होती, ती जिद्द पूर्ण केली. सगळ्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी होते, सगळ्यांच्या मनोकामना त्यांनी पूर्ण केल्या, आमच्या इच्छा पूर्ण केल्या की आमच्या भाचा व्हा, आम्हाला इच्छा होती, तिने आमची पूर्ण केली, आमच्या घुगरा घराचं नाव ते उज्ज्वल केले बा. आणि त्याच्या काका काकूंनी, आईवडिलांनी सगळ्यांनी त्याची मोठी मिरवणूक काढली. आज गवळी समाजाचं पण नाव रोशन केलं त्याने. आज गवळी समाजामध्ये, आज गवळीमध्ये आमचा मुलगा एक नंबर आला बा आज.
ओके.
माझा नातू राकेश राजेंद्र घुगरे हा 10 वर्षापासून कोशिश करायचा, पण त्याला आम्ही सर्व घर सगळे बोलायचे त्यांना की भाऊ तू आता जा, सक्ष हो, आता बा सक्ष हो. त्याचा बंटी काका घुगरे, बंटी काका घुगरे हे खूप त्याच्या पाठीमागं लागायचे, पण त्याचं हे त्यांनी पूर्ण केलं आणि त्याचं वाक्य जे बोलायचं ते त्यांनी ते वाक्य त्याचं पूर्ण केलं. आणि मी आमचे पण सगळ्यांचे त्यांनी सगळं मान सन्मान देऊन कधी उलट उत्तर दिलं नाही, या बाबतीत मी आभारी आहे. आणि माझे ते नातू यशस्वी हो आणि चांगला हो, हे आभारी. श्रीराम.
घुगरे. मी गेल्या 10 वर्षापासून प्रयत्न करत होतो. मला देशसेवेची खूप इच्छा होती लहानपणापासून. मी जेव्हा लहान होतो, म्हणजे माझा जेव्हा जन्म झाला तेव्हाच माझ्या आईने मी देशसेवा करावी असं माझं स्वप्न बघितलं होतं आणि तेच मी उराशी बाळगून मी 12वी पास, 10वी पास झालो, 12वी पास झालो. त्याच्यानंतर मी भरतीला सुरुवात केली. भरतीला सुरुवात केल्यानंतर मला भरपूर अडचणी आल्या. शेवटी शेवटी 6 महिने अगोदर मला डॉक्टरांनी नाही सांगितलं होतं पळायला, कारण की मी 16 किलोमीटर रनिंग एकाच दिवसात केली होती. त्याच्यानंतर डॉक्टरांनी नाही सांगितलं, पण भरतीचा पिरियड चालू होता. <coughs> भरतीचा पिरियड चालू असल्यामुळे आणि माझं वय पण एक्सपायर होणार होतं, ही मला शेवटची भरती होती. पण मग मी तो डॉक्टरांकडे दुर्लक्ष करता मी घरून आईवडिलांकडून एक्स्ट्राचे अजून 3000 घेतले, त्याचे चांगले शूज घेतले आणि मी भरतीला गेलो. भरतीला गेल्यानंतर माझ्या आईवडिलांची पुण्याई मला हे भेटली आणि माझे काका, भाऊ, मावशी, आत्या वगैरे सर्व मला सपोर्ट करत होते. त्यांच्या त्यांच्या याच्याने मी भरती झालो. मी नवयुवक जे 10वी 12वी पास होतात त्यांना मी एकच संदेश देणार आहे की तुम्ही 18 वय पूर्ण होण्याची वाट बघू नका. आतापासून अभ्यास आणि प्रॅक्टिसला सुरुवात करा. भरती वर्षानुवर्षे निघत राहते. जर तुम्ही आतापासून सुरुवात केली तर माझ्यासारखे 10 वर्ष न लागता 2च वर्षात तुम्ही भरती होणार.
आई आहे.
लहानपणापासून आर्मीचीच भरती करायची होती त्यांनी. त्याच्यानंतर भरपूर प्रयत्न केले दुसऱ्या भरतीचे, पण काही झालं नाही. शेवटी 10 वर्ष त्याचे काका, काकू, आजी, आजोबा, मावशी, आत्या सगळे त्याला बोलायचे, पण त्यांनी एकाला पण एक पण उत्तर दिलं नाही. खाली मान घालून त्यांनी सगळं ऐकलं आणि त्यांनी त्याची जिद्द पूर्ण केली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.